phaltanमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे राज्यातलं राजकारण चांगलंच तापलं असून माजी खासदार ranjitsingh naik nimbalkar आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. डॉक्टर तरुणीच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप करत पुरावे नष्ट केल्याचा दावा केलाय. या प्रकरणाची चौकशी उच्च न्यायालयाच्या समितीमार्फत करण्याची मागणी त्यांनी केली आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील मोठी माहिती दिली आहे. महिला डॉक्टर आणि दोन्ही आरोपी यांच्यामध्ये संबंध असल्याचे प्रथम दर्शनी दिसतंय. त्या संदर्भात काही डिजिटल पुरावे मिळाले असल्याचं दोशी यांनी सांगितलंय. या प्रकरणावरून ठाकरेच्या Shivsena च्या उपनेत्या sushma andhare यांनी ranjitsingh naik nimbalkar यांच्यावर गंभीर आरोप केलाय. दरम्यान याच आरोपांवरून आता ranjitsingh naik nimbalkar sushma andhare यांवर अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं वकिलांमार्फत म्हटलंय. तर यावर प्रतिक्रिया देताना अंधारे यांनी आपण माफी मागणार नाही, न्यायालयीन लढाई लढू असा निर्धार केलाय. मोबाईल लॉक उघडण्यासाठी मृत महिला डॉक्टरच्या फिंगरचा वापर करण्यात आला. त्यातील महत्त्वाचा डेटा तसेच घटनेसंबंधित पुरावे डिलीट करण्यात आले असा आरोप कुटुंबियांनी केलाय. यामुळे अनेक तर्क लावले जात आहेत. माजी पोलीस उपनिरीक्षक gopal badne याचा जुना व्हिडिओ व्हायरल झालाय. phaltan महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात रोज नवनवीन माहिती समोर येते. या घटनातील संशयित आरोपी माजी पोलीस निरीक्षक gopal badne याचा जुना व्हिडिओ व्हायरल झाला असून त्याच्या या व्हिडिओमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. वर्दीवर नसताना प्रवाशांसोबत बाचाबाची करताना दिसून येतोय. याशिवाय या त्याच्या विरोधात याआधीच नियमभंगाची तक्रार असताना तो फौजदार कसा झाला असा सवाल उपस्थित केला जातोय. phaltan येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरचा शवविच्छेदन अहवाल पोलिसांना प्राप्त झालाय. महिला डॉक्टरने गळफास घेतल्याने मृत्यू झाल्याचे अहवालात उघड झाले असून महिला डॉक्टरांच्या शरीरावर कोणत्याही जखमा झाल्याचे आढळून आलेल्या नाही असं अहवालात नमूद केलंय. phaltan येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी prashant banker याला आज phaltan शहर पोलीस ठाण्यातून न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी phaltan शहर पोलीस ठाण्याच्या परिसरात Shivsena च्या कार्यकर्त्यांनी आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे अशी घोषणाबाजी करत शिक्षेची मागणी केली. यावेळी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. phaltan येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिला अधिकारी आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी prashant banker याला न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. 30 तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. 30 तारखेला पुन्हा त्याला न्यायालयात हजर केलं जाईल. prashant banker याची आज पोलीस कोठडीची मुदत संपत असल्याने त्याला अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय phaltan येथे आज 4:30 वाजण्याच्या सुमारास हजर करण्यात आले. न्यायालयात पोलिसांनी तपासाकरिता आणखी 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागितली होती, मात्र 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.